हा समोर बघताय बघा कौंडाल तलाचा राजा आणि आरती चालू आहे. या आर्टचा आर्टिस्ट किरण मांजरेकर.
अरे माझा आई आपण आता पहिले डोंगर जाऊ, डोंगर पाया पडू आणि.
तर मी फिरलो होतो तो फक्त मला साखर चौथीला छत्रपती शिवाजी चौकचा राजा.
जेवढे 10 दिवसाचे फेमस नाही तेवढे साखर चौथीचे.
आणि इथं बघा पारंपरिक नृत्य सादर केलं.
विनंती आहे, राहुल म्हात्रेला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा असा आणि आपला आगरी माणूस कुठे असतो.
हो, पूर्ण आनंदी. बोला गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो बघा रात्रीची वेळ आहे आणि आपण गणपती आगमनापासून ते म्हणजे गणेश चतुर्थीपासून ते आनंद चतुर्दशीपर्यंत आपण सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्या व्हिडिओ आपण बघितले असेल, नसेल बघितले ते आपण बघून घ्या. आणि आता मी तुम्हाला दाखवते म्हणजे साखर चौथीचा आजपासून गणपती बसलेले आहेत. 1.5 दिवसाचे गणपती असतात. पेणमध्ये खूप सारे गणपती असतात, 1.5 दिवसाचे आणि 2.5 दिवसाचे. तर आपले विलास पाटील दादा आणि हर्षल सालवी या आम्हाला आमंत्रण केलेलं आहे की पेणचे सर्व गणपती यावेळी काय कोणत्या परिस्थितीत दाखव. तर मी सध्या पेन स्टँडला आहे. माझ्यासोबत आता इथं रोहित आहे. मग नेहमीप्रमाणे आपल्यासोबत पेनचा काही कुठलाही कार्यक्रम असला ना की रोहित आपल्यासोबत असतो. आणि इथूनच आता आम्ही व्हिडिओला प्रारंभ करत आहोत. आता जाऊया, बघूया रोहित आता कुठला सुरुवात करायची पहिले गणपतीची, कुठला?
पहिला अष्टविनायकचा गणपती बघूया.
अष्टविनायकचा. तर जाऊया सुरुवातीला अष्टविनायकचा गणपती बघू आणि त्यानंतर मग तुम्हाला पेनचे ऑल टोटल गणपती दाखवतो. तर मित्रांनो बघा आता आपण ही महाराष्ट्र बँक आहे ना, त्या महाराष्ट्र बँकेच्या इथं आलेलो आहोत. आणि पहिला गणपती मानाचा अष्टविनायक रोहित म्हात्रेने दाखवलेला बघूया. पहिला मानाचा गणपती अष्टविनायक. सुरुवातीला जिथे लालबागचा राजा दिसतोय बघा, आतापर्यंत लालबागचे राजाचे मॉडेल पनवेलमध्ये आपण बघितले असेल. न्यू पनवेलमध्ये एक पहिली मॉडेल म्हणजे सेम टू सेम डिक्टो. त्यानंतर आता इथे पेन मध्ये दिसतोय.
नमो शारदा चत्वारि वाचा नमो पंथ अनंत या राघवाचा.
आणि आता आम्ही चाललो आहोत दुसरा गणपती बघायला. रोहित कुठला दुसरा गणपती आता?
कौंडाल तलाव.
कौंडाल तलाव. कौंडाल तलावचा राजा आणि आरती चालू आहे. ओ my God, Kaundal तलावचा राजा. मित्रांनो बघा पेन मधील आता हा दुसरा गणपती. आतापर्यंत येताना आपण 3-4 गणपती बघितले, पण रोहितने का ब्रेक मारला नाही. आता डायरेक्ट आलो ते म्हणजे कौंडाल तलाची इथं मातोश्री आणि मागे बघितलं तर कौंडाल तलाचा राजा. हा मातोश्रीचा महागणपती आपण पाहू शकता. थोडाफार चिंतामणी मॉडेल मध्येच आहे बघा. मूर्तिकार कोण?
किरण.
हे समोर येते मूर्तिकार इथे आपल्यासोबत आहेत. दादा, आपण आखणी केली?
हो, मूर्तीच माझी.
मूर्ती तुमचीच आहे?
7 वर्ष तरी देतो मी.
ही मूर्ती तुम्ही 7 वर्ष देता.
7 वर्ष.
आणि आपला हे कुठं आहे म्हणजे कारखाना कुठं आहे, वर्कशॉप?
वर्ष करण खूपला आता आता चेंज होणार.
आगमन कधी झालं याचं?
आगमन काल संध्याकाळी आहे.
काल संध्याकाळी. नाव का आपलं?
किरण मांजरे.
किरण मांजरेकर. तर बघा मित्रांनो, मूर्तिकार आहेत. ही समोर जी मूर्ती बघता या आर्टचा आर्टिस्ट किरण मांजरेकर. धन्यवाद मित्रांनो. बघा एक आर्टिस्ट समोरच्याला जेव्हा टॉपचा आर्टिस्ट बोलतो त्याच्यात त्याचा मोठेपणा दिसून येते. रोहित म्हात्रे पण आमचा कमी आर्टिस्ट नाही, नावाजलेला आर्टिस्ट आहे.
पण लोकल आहोत, दादा खूपच मोठा आहे.
लोकल असला तरी खारघर वगैरे, खारघरचा राजा वगैरे रोहितने रंगवलेला आहे, म्हणजे आखणी केलेले आहे. जाऊया इथे कौंडाल तलाचा गणपती बघूया. चला की राया जाऊ बघा या Pencheganpati.
बोलू का दररोज?
आता आपण मातोश्रीचा गणपती बघितला, मातोश्रीचा महागणपती बघितला आणि आलो आहोत आम्ही म्हणजे ते कुंभार आलेत. आणि इकडे बघा रोहित आर्टिस्टचे मित्र आहेत, ते मागे आहेत, ते दोघे जण स्कूटीवाले, ते पण आता आमच्या सोबत जॉईन झालेले आहेत. आता आम्ही चाललो होते म्हणजे डोंगरीवर ना,
नाही, डोंगरीवरचा आहे.
डोंगरीवरचा गणपती आहे, डोंगरीवरचा गणपती आता बघू, नंतर मग आम्ही विठ्ठल अलीकडे प्रस्थान करू.
रस्ता.
अख्खा रोहितने मला पेन पालथा घातला आहे, पेन पालथा घालून फक्त दाखवलं 3 गणपती, म्हणजे त्याला बोलते थांबव हा गणपती बघूया तर नाही, त्याच्या मनासारखाच दाखवते, कारण की गाडी मालक तो आहे, जिथं गाडी फिरवेल तिथं मी जाणार, अशी अवस्था माझी झालेली आहे. आता इथं आहे गणपती, इथे तर ब्रेक घेऊ शकतो काय? बाबा थांबवली हो, काहीतरी थांबवली. बघूया इथं कुठला गणपती आहे. हा मस्त हॉटेल रेडी आहे, म्हणजे साई मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि तिथलाच हा गणपती आहे बघा, चिंतामणी बाप्पा. आणि त्याचे सर्व हे यंग कार्यकर्ते, 9वा वर्ष आहे बघा, सर्व यंगस्टार आहे तिथे. काय सांगाल, कसं वाटतंय 9व्या वर्षात, म्हणजे 9वा हा तुमचा वर्ष आतापर्यंत
यावेळी वाटलं काय गणपती होणार नाही, पण पुढे आमचे रोहित बीत, आकाश, हर्षल, त्रिशल यांनी परत एकत्र आले आणि परत ती जिद्द ठेवून परत गणपती बसवला.
हे सर्व एकत्र आले? नक्कीच हा,
गेली 9 वर्ष आम्हाला गणपती मांडण्यासाठी गाला मालक आमचे सुनील काका हे नेहमी गाला देतात, यांच्यामुळे हा गणपती इथं बसतो.
ओके,
एकदम प्रेमळ स्वभाव आहे.
नक्कीच नक्कीच, कारण की जागा पण पाहिजे, जागा नसेल तर आपण गणपती मांडणार कुठे. आणि काकांचे पण खूप खूप आभार आपण मानू शकतो. तर मित्रांनो आता म्हणजे कुंभारलीकडे जात होतो, कुठल्या कासारली ना, कासारलीचा गणपती बघायला जात होतो, पण आरती चालू आहे गणपतीची.
हा, का सर.
गुरवालीचा राजा ना, गुरवालीचा राजा. आता जस्ट आपण इकडून जात होतो कासारलीकडे, तेव्हा हा गणपती दिसला आणि दादाने हात केला आपल्याला. धन्यवाद दादा.
बघा
कासारवाडीत चला जाऊया.
पहिले डोंगरावर नंतर येऊ असं बाळू.
नको अबे, इथं वक्रतुंडचा पण गणपती आहे, मस्त आहे.
अरे उलटा. अरे माझा आई आपण आता पहिले डोंगर जाऊ, डोंगर पाया पडू आणि पुन्हा
हा ठीक आहे.
बघा, पेन मधील ही जाणकार जोडी श्री रामनगर. तर मंडळी आता गोलीबार मैदानावर कॉपीराईट लागू शकते कारण स्पीकर चालू आहे. बघूया तुम्हाला दाखवते गोलीबार मैदानचा राज स्क्वॉड. कुठला गणपती कुठल्या?
साईनगर, साईनगरचा राजा.
साईनगरचा राजा. आपण डोंगरीवर आहोत आता आणि साईनगरचा राजा हा कानोवाचा.
तुला बघितलेलं एकदा मी.
एकदा बघितलेलास? हा, खूप खूप धन्यवाद. बघा त्यांनी बघितलेला आहे एकदा आपल्याला. आणि सर्व साईनगरची टीम आहे आणि मंडळी नको राहून दे.
हा.
किती वर्ष आहे तरी हा, काय सांगाल?
तरी वर्ष आपलं तरी किती?
आपलं वर्ष किती आहे?
15 वर्ष चालू आहे. त्याला वेळी टाळावर होता, यंदा चंद्रावर. दरवर्षी काही ना काहीतरी नवीन असतात.
नवीन असतं विसर्जन म्हणजे कधी उद्या होईल काय अडीच दिवसाचा गणपती?
हा, विसर्जन उद्या होणार.
उद्या 1.5 दिवसाचा गणपती आहे.
हा, दीड दिवस.
पेनमध्ये किती 1.5 दिवसाचा टोटल गणपती असतात?
पेणमध्ये जास्तीत जास्त गणपती साखर चौथीचे मंडळ मोठे मोठे झाले.
हा तेच अगोदर मी फिरलो होतो तो फक्त मला फक्त साखर चौथीला गणपती आहे.
जेवढे 10 दिवसाचे फेमस नाही तेवढे साखर चौथीचे.
नाव का तुझं?
चैतन्य लोखंडे.
चैतन्य लोखंडे.
ट्रेन मधनं मी पण प्रवास करतो नेहमी.
हा मग तेव्हा तुम्ही ओळखलाच मला.
हा.
बघायचं आहे ना गणपती.
ही गणपतीचीच नगरी आहे बघा. आता सर्व देव्या वगैरे आपल्याला दिसतात हे बघा. नवरात्रीची तयारी चालू आहे इथे. गणपतीची नगरी असलेली ही कासार आली. तर मित्रांनो बघितलं तर आता इथे हे महाकाली मित्रमंडळ आहे. महाकाली मित्रमंडळाची इथं आलोय आणि तिथे कासार आलीचा गणपती. यावर्षी पेनमध्ये मोस्ट ऑफ गणपती आहेत ना चिंतामणी मॉडेलमध्येच आहेत. आणि हा दिसतोय कासार अलीचा राजा. च्या दिशेने जाणारा हा मार्ग आहे, सार्वजनिक कॉलेजकडे जाणारा. आणि तिथेच आहे तो म्हणजे गुजराती हॉल जवळ viththlaalicha raja. तर मित्रांनो बघा, ज्या गणपतीचा आपल्याला आमंत्रण होता तो म्हणजे हर्षल सालवी यांनी आमंत्रण केला होता विठ्ठल अलीचा आगमनासाठी. आगमनाला तर आलो नाही. अरे हो, आता तुझं नाव काढला.
आयला आपलीच पोरं आहे तिकडे.
काल ज्याने आपला आगमनाला बोलवलेला तो म्हणजे हर्ष ना, हर्ष. आगमनाला तर आलो नाही आपण, पण गणपतीचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. किती दिवस गणपती असतात?
1.5 दिवस.
1.5 दिवसाचा गणपती असतो काय? 1.5 दिवसाचा गणपती आहे viththlaalicha raja.
पेण तालुक्यातील नावाजलेला गणपती म्हणजे पहिलाच गणपती आहे आणि साखर चौथीची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती पेण तालुक्यात या मंडळाने केली आहे. दादा काय सांगाल, कसे काय विचार आपल्या मनात आले, पहिलाच वर्ष आणि सुरुवात आपण केली?
1992. काय विषय नाही. खरं म्हणजे साखर चौथीची प्रथा ही पेणमध्ये मानाचा गणपती म्हणजे पेणमध्ये ही 1992 पासून इथे सुरुवात झाली आणि हा मानाचा पहिलाच गणपती आहे आमचा विठ्ठलाचा. याच्या आधी सुद्धा सार्वजनिक गणपती उत्सव झालेले आहेत, महाडिकवाडीमध्ये सुद्धा आहेत, इकडे कुंभारवाडीत सुरू झालेला आहे. परंतु त्याच्यानंतर काही वर्षांनी त्यांचे गणपती बंद पडले, परंतु हा कंटिन्यू 1992 नंतर हा गणपती आजतागायत चालूच आहे आणि ह्याच्या पुढे चालूच राहील.
ओरिजिनल अष्टविनायकची मूर्ती आहे. हा गणपती आम्ही मिस केला होता, जवळजवळ 3-4 फेऱ्या मारल्या.
2-3 फेऱ्या रिटर्न मारल्यात आपण.
रोहित बोलतो आरती चालू आहे, हे चालू आहे, क्राऊड जास्त आहे आणि हा समोर दिसतोय तो कौंडाल तल्याचा राजा.
कंठी झळके मोतियांच्या माळा, कटी पितांबर शोभे पार्वतीच्या बाळा. दर्शन सुख द्या देवा, आम्ही केले तुझे ध्यान, एक मुखान बोला बोला जय जय गजानन.
मित्रांनो बघा, मित्र बोलतोय ब्लॉग बनव, ब्लॉग तर आपला कंटिन्यू चालू आहे.
नक्कीच त्या दादाचे तुम्ही ब्लॉग बघा, दादाचे ब्लॉग सर्व चांगले असतात आणि खरोखर दादा सगळे म्हणजे शूट करतो ते खरोखर आपल्यासाठी बघण्यासारखे असतात.
आपले पेन साईडचा असतात.
मी जाम दादाचे व्हिडिओ बघतो.
नाव का तुझं?
भावेश.
भावेश. भावेश बघा, कौंडाल तल्याचा राजा जे इथे सदस्य आहे मला वाटते. किती दिवसाचा गणपती असतो तरी?
आपला 1.5 दिवसाचा गणपती असतो.
किंग चालले आमच्या ग्रुपचे 2 मेंबर आता चाललेत, ते म्हणजे हा मातोश्रीचा राजा या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी झाले आहेत.
मातोश्रीचा
मगाशी आपण या गणपतीचा प्रथमतः दर्शन घेतलेलं आहे, त्यामुळे ही मंडळी आता चाललेली आहेत बघा. हे लवकर या रे. हा कुठला आहे गणपती? साई माऊली मित्र मंडळ विदास सावरकर राजा. तर मित्रांनो बघा, आता वडगावच्या दिशेने जात होतो आणि रोहित बोलतो हा मी रंगवला इथला गणपती. तेवढ्यात माझी नजर गेली या बॅनरवर आणि हाच तो बॅनर जिथे बघा पेन दिवा मेमो प्रवासी संघटना पेन यांचा इथे भजन आहे. ओम साई मित्र मंडळ वडगाव साखर चौथ गणेशोत्सव. उद्या आमचा इथं भजन आहे, उद्या वडगावची इथं भजन आहे. बघूया इथला वडगावचा गणपती कुठे आहे. आणि इथं मला वाटतं खेळ चालू आहे, कसला तरी खेळ चालू आहे, खेळ पैठणीचा चालू आहे.
खेळ पैठणीचा, खेळ पैठणीचा
बघूया, आलोय खरं वडगावमध्ये. आज पेनचे गणपती तुम्हाला दाखवायचे ठरवलेत, संपूर्ण पेनचे गणपती. अजून आपले कार्मेल बाकी आहे. आणि इथं काय चालू आहे, काय कार्यक्रम चालू आहे काका?
सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे.
म्हणजे
ओके, हा जात येतात.
नाही नाही, हाय मी इथंच, इथूनच बघतोय.
जरा
असे हा सादर केलेल्या
नृत्यासाठी आपला सर्वांचे लाडके आणि प्रेरणास्थायी असणारे.
आणि समोरच आपल्याला गणपती बाप्पा दिसते बघा. वडगाव मधील गणपती आहे. उद्या आपल्या इथे भजन आपण नक्की येणार. आज फक्त तुम्हाला सांस्कृतिक कार्यक्रम झलक एक दाखवली. ए मैं दिवानी मस्तानी हो गई. खरोखर एक सुंदर असा हा उपक्रम वडगाववाल्यांचा मानला पाहिजे. सलाम तुमच्या कार्याला. ते नंतर घेऊ तिकडं.
गणपती, अरे गणपती तर बघून जाऊ चल.
अरे ते घेऊ चल. तर मित्रांनो बघा, आता आम्ही आहोत ते म्हणजे चिंचपाड्यात. आणि हाय कुठला गणपती रे? श्रीपाद ना? नाही का माहित नाही ते कुठला गणपती एक्झॅक्ट माहित नाही, पण चिंचपाड्यात आता आम्ही आहोत.
हा.
श्रीपाद मित्रमंडळ
हा श्रीपाद मित्रमंडळ
गाव.
चिंचपाडा गाव, चिंचपाडा गाव श्रीपाद मित्रमंडळाचा गणपती. आणि या गणपतीची जी आखणी आहे डोळ्यांची, ती सुबकता आणलेली आहे गणपतीला. तो आर्टिस्ट म्हणजे या आर्टचा आर्टिस्ट आहे रोहित.
चांगली आणि एक सुबक मूर्ती ते त्याच्या हातातून घडल्या. आमचं काम म्हणजे फक्त डोळ्यांची पेंटिंग करणं होतं, पण बाकी त्याची मेहनत खूप मस्त केली.
नक्कीच नक्कीच बघूया ही सुबकता. आता आपण जाऊन थेट गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि बघूया कसे गणपती घडले ते. अनेक मूर्त्या बघितल्यात, पण या डोळ्यामध्ये काहीतरी चमक थोडी मला वेगळीच दिसते. इमोशनल करणारा गणपती आहे जरा. हा हा ट्रेन मध्ये असतो. दादाने ओळखलाय काहीतरी, ट्रेन मध्ये असतो दादा बोलते. डेलीचा आम्ही ट्रेनचा प्रवास आहे आणि ट्रेन मध्ये व्हिडिओ बघणारी मंडळी आहेत. आणि हा बघा चिंचपाड्या गावामधला हा राजा. असं वाटतंय, काय बोलाल? हा मजा आली भारी. काय नाचल्या? किती दिवस गणपती आहे? उद्या जाईल. मग आज धमाल करो पूर्ण आनंद. बोला गणपती बाप्पा मोरया. रात्रीचे वाजले ते म्हणजे 11. पहिल्यांदा पेन मध्ये एवढा उशीर मी आहे. टेम्पोवाल्यांचा गणपती आपण पाहू शकता. गणपती बाप्पा मोरया. खूप मोठा गणपती आहे आणि आपले सबस्क्रायबर येत आहेत. काय बोलणार, काय कार्यक्रम चालू आहे?
अरे पूर्ण व्हिडिओ घे ना, अर्धे अर्धे कशाला?
काहीतरी कार्यक्रम चालू आहे बघा महिलांचा.
हे असे युट्यूबर हो, कामाला जाऊन युट्यूब सुद्धा करतात.
खूप खूप
एक चांगली व्हिडिओ करायची तर फक्त काम बघतात.
खूप मोठी अशी मूर्ती आहे वाशीमध्ये. पेण तालुक्यात आपण अनेक गणपतीच्या मूर्ती वाशीमध्ये आहे. आणि बघा आपले सर्व फॉलोअर्स वगैरे आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. नाच आहे का तुमचा? मग कधी नाच आहे? वेदांत आहे.
प्रसिद्ध असे व्हिडिओग्राफर राहुल म्हात्रे, RR Mhatre, RR Mhatre उर्फ राहुल म्हात्रे हे दर्शनासाठी आल्याबद्दल त्यांचा मंडळ आभारी आहे.
मंडळी बघा, आपण पेण मधील व्हिडिओ बघितल्या म्हणजे खूप सारे गणपतींच्या व्हिडिओ पाहिले आणि आता येता येता म्हणजे घरी जात होतो. आता वाशीत मधील हा गणपती
लाईव्ह यूट्यूब व्हिडिओ बनविण्यात ज्यांची ख्याती आहे असे राहुल म्हात्रे आपल्या श्रीच्या दर्शनासाठी आल्याबद्दल.
छत्रपती शिवाजी चौकचा राजा. आणि इथं बघा पारंपरिक नृत्य सादर केले जाते. नाही रे, असंच टाइमपास. बघा बाबा, बाबा बस आपला हात जोडतात बाबा. हा बाबा बस तिथे, तू बस. ए, तुम्ही नाही नाचव.
तीन खेड्यातील हा शिवाजी चौकाचा राजा गेली 32 वर्ष जो मोठ्या जल्लोषात आणि आनंदात येथे स्थापन होतं आणि सर्वांच्या सहकार्यानं आणि महिला वर्गांच्या हातात या लाभलेल्या पाठिंबानं या गणपती बाप्पांची शान वर्षोवर्ष वाढतच असते. नवसाला पावणाने हाकेला धावणारा असा गणपती बाप्पा सर्वांच्या सहकार्याने गेली 32 वर्षे मोठ्या आनंदात आणि उत्साहात आज स्थापन झालेला आहे. या मंडळाला ही भव्य दिव्य मूर्ती देणारे गणेश भक्त अमित दिनकर म्हात्रे यांचा देखील हे मंडळ आभारी आहे. आणि या मंडळाला ज्या ज्या उदार देणगीदारांनी आतापर्यंत उपकृत केले आहे, देणगी देऊन वस्तुरूपी अथवा देवाची सेवा करण्यासाठी काही वस्तू देतात, त्या सर्वांचं मंडळ आम्ही शतशः ऋणी आहोत. आणि अशीच सेवा या भक्तांची आमच्या मंडळाला राहो अशी गणपती चरणी प्रार्थना करतो. आणि शिवाजी चौकाच्या राजाचा
विजय
या मंडळाला गणेशाची दर्शन घेण्यासाठी आल्याबद्दल तुमचा देखील मंडळ खूप खूप आभारी आहे. आणि तुमचा हृदय सत्कार आमच्या मंडळाचे तरुण तडफदार अध्यक्ष नरेश म्हात्रे यांच्या शुभहस्ते आम्ही तुमचा सत्कार करणार आहोत, तर त्याचा तुम्ही स्वीकार करावा अशी विनंती.
मित्रांनो, राहुल म्हात्रे असा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. का आपला आगरी माणूस कुठेतरी पुढे जात आहे आणि त्याचा सत्कार करतील आपल्या मंडळाचे अध्यक्ष नरेश म्हात्रे. आणि सर्वांना एक विनंती आहे, राहुल म्हात्रेला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा असा. आणि आपला आगरी माणूस पुढे जातोय. बऱ्याच व्हिडिओ आपण बघितले, यात्रेला असतील, उर्वरित असतील, रस्तीचे असतील.
खूप बरं वाटलं म्हणजे वाशी गावात मी आज ऑफिसमधून आलो आणि पेणचं सर्व गणपती बघितलं. तरी जाता आता विचार केला की वाशी, वडाव, दीव इकडचं पण आपल्या खेड्या गावातील पण गणपती दाखव. आणि खूप सुंदर अशी मूर्ती छत्रपती शिवाजी चौकात. आणि हा सन्मान खूप म्हणजे अविस्मरणीय सन्मान राहील, हा माझ्या नेहमी ध्यानात राहील. धन्यवाद सर्वांना.
महाराजाचा वडाचा महाराजा, वडाचा राजा,
आणि बघा बजरंग बली, खूप मोठी मूर्ती आहे वडावमध्ये. आणि त्यातच या मंदिरातच आहे ती म्हणजे गणपती वडावचा महाराजा विराजमान आहे बघा, चिंतामणी मॉडेल.
वडाचा महाराजा, वडाचा महाराजा आणि
हे किती दिवस गणपती आहे? 5 दिवस गणपती आहे बघा, 5 दिवसी गणपती. आपण जर साखर चौथीचं बघितलं तर 1.5 दिवस 8 दिवसाचा गणपती असतो.
5 दिवस.
किती वर्ष आहे रे गणपतीचा? 25वा.